समाजासाठी काम कर. आणि ते शब्द माझ्या आजही कानात आहेत. आणि म्हणून एक माझं कुटुंब म्हणजे एक चौकोन नाही, तर संपूर्ण maharashtra आज माझं कुटुंब झालेलं आहे. त्यामुळे वेळ जातो आणि कधी वेळ संपतो, कधी रात्र संपते, कधी पहाट होते, मला कळत नाही. आणि म्हणून आज या पुस्तकाच्या रूपाने माझ्या आयुष्यातल्या अनेक प्रसंग, अनेक आठवणी ज्या आहेत, या आठवणींनी, या प्रसंगांनी माझ्या मनात गर्दी केलेली आहे. आणि अशा प्रकारच्या शेकडो प्रसंगांनी मला एक संघर्ष करण्याची ऊर्जा मला दिली. हा बघा आला रुद्रांश, इकडे इकडे काय करतो, इकडे खाली जायचं आहे. किती थकलो, किती तास काम केलं आणि हा रुद्रांश भेटला मला. हा माझा टॉनिक आहे, सर्व थकवा दूर होतो. आणि खऱ्या अर्थाने आज आमच्या चार पिढ्या आहेत. बाबा माझ्या समोर बसले. आज माझी आई असती तर तिला खूप आनंद झाला असता, आपला मुलगा एक मुख्यमंत्री झालेला आहे. तर ती बोलण्यातून तिच्या मला जाणवायचं, ती सांगायची, यश आलं तर हुरळून जाऊ नकोस, अपयश आलं तर खचून जाऊ नकोस, हिमतीने उभा राहा. आणि म्हणूनच आज या ठिकाणी जी काय ऊर्जा आहे, प्रेरणा आहे, ती आज आपल्यात नसली तरी सुद्धा तिचं लक्ष, प्रेम, आशीर्वाद.